नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पुण्याचा फेमस चिकन दालचा याची रेसिपी. हा जो दालचा आहे हा करायला सोपा आहे, तसेच जितका हा सोपा आहे तितकाच टेस्टी आणि यम्मी होतो आणि स्पायसी चटपटीत असा हा दालचा होतो. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी 1 किलो chicken घेतलेलं आहे, ते छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा जोडी आंबट चुका घेतलेला आहे, ते छान पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि अर्धा जोडी पुदिना घेतला आहे, तोही व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 3 कांदे घेतलेले आहेत जे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 1 टोमॅटो घेतला आहे, त्याचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. तसेच 1 कांदा घेतला आहे, त्याचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि इथं दुधी घेतला आहे, त्याची साल काढून मधल्या बिया काढून त्याच्या असे छान फोडी करून घ्यायच्या आहेत. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धी वाटी मी हरभऱ्याची जी डाळ आहे ती 10-15 मिनटं अगोदर स्वच्छ धुवून भिजवून ठेवली होती आणि इथं चिंच भिजवून घेतलेली आहे, याचा आपल्याला चिंचेचा कोळ करून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात हळद टाकलेली आणि किंचित मीठ टाकले. तर यात जे आहे आपण जे दुधीचे काप केले होते ते टाकायचे आहे आणि यांना एक 10 ते 15 मिनटं बॉईल करून घ्यायचं आहे. दुधी फक्त आपल्याला बॉईल करायचं आहे. जोपर्यंत आपला दुधी बॉईल होतोय तोपर्यंत आपण इतर डाळी घेऊन घेऊया. इथं मी तुरीची डाळ घेते 1 वाटी, त्याचे निम्मे आपल्याला मसूरची डाळ घ्यायची आहे आणि त्याच्याच निम्मे आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. तर ह्या डाळी स्वच्छ छान अशा धुवून घेऊया. 2-3 पाणी आपल्या ज्या डाळ आहेत त्या छान स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, त्या आता मी एका कुकरमध्ये टाकून घेत आहे. त्याच्यानंतर जी आपण हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती ती पण मी इथं टाकून घेत आहे. त्याचं पाणी काढून घेतलं आणि ती पण डाळ आपण ह्या डाळींमध्ये मिक्स करायची आहे. 1 टेबलस्पून मी अद्रक लसणाची पेस्ट टाकते. त्याच्यानंतर कांद्याचे काप टाकलेत, टोमॅटोचे काप टाकायचे आहेत. आपले जो आंबट चुका घेतला होता तो पूर्ण त्यात टाकून घ्यायचा आहे कुकरमध्ये. त्याच्यानंतर जी आपण पुदिन्याची पानं घेतली होती त्यातली अर्धी पानं आपल्याला यात टाकायची आहेत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर जितकी आपण डाळ घेतली आहे त्याच्या 3 पट आपल्याला पाणी कुकरमध्ये टाकायचं आहे. आता मी इथं जवळपास 1 ग्लास पाणी टाकले. त्याच्यानंतर पुन्हा एकदा दुसरा ग्लास आपण पाणी टाकले आणि हे सर्व साहित्य जे आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दालच्यासाठी आपल्या आता जो चिकन दालच्यासाठी आपल्याला खडा मसाला वापरायचा आहे त्यासाठी मी 3 तेजपत्ता घेतले, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 1 मसाला विलायची म्हणजेच बडी इलायची घेतली, 1-1 इंचच्या 3 दालचिन्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 हिरव्या विलायच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 काळी मिरी घेतली आहेत, 7 ते 8 लवंगा घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर 1 चमचा आपण इथं शहाजिरं घेतलेलं आहे. आता हा जो सर्व खडा मसाला आहे हा आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय दूधही आपला छान उकडला गेला आहे. आपण हा आता गॅस बंद करून घेऊया.
आणि मी इथे एका भांड्यामध्ये तेल टाकून घेत आहे आणि जोपर्यंत आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण जो आपला खडा मसाला घेतला होता तो मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण खडा मसाला जसच्या तसाही वापरू शकतो, पण जर तो मिक्सरमधून बारीक करून घेतले तर त्याची टेस्ट अजूनच इन्हॅन्स होते. तर इथं आपलं तेल छान गरम झालं आहे, त्यात मी 1 चमचा शहाजिरं टाकले, 2 तेजपत्ता टाकले, त्याच्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. आता हा कांदा जो आहे आपला छान परतवून घ्यायचा आहे, त्याला गोल्डन ब्राऊन रंगावर छान परतवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं 2 ते 3 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेत आहे. अद्रक लसूणच्या पेस्टचा कच्चा वास जाईस्तोवर आपल्याला ही छान परतवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपण कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि तेजपत्ता वगैरे छान परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं आता सुके मसाले टाकून घेणार आहे. 2 टेबलस्पून इथं मी लाल मिरची पावडर टाकते, 1 चमचा हळद टाकते आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपला घरगुती गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा धने पावडर टाकायची आणि पुन्हा एकदा हे छान परतवून घ्यायचे आहेत सर्व मसाले. त्याच्यानंतर मी इथं दालचा मसाला टाकते. 2 ते 3 चमचा आपल्याला इथं दालचा मसाला टाकायचा आहे, तोही आपण छान परतवून घेऊया. छान सर्व साहित्य मिक्स करून झालं आहे. त्याच्यानंतर इथं आपण आता बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित छान असा नरम व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपण टोमॅटो वगैरे सर्व साहित्य टाकून छान परतवून घेतले. त्याच्यानंतर इथं आपण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण झाकून द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपण झाकण काढल्यानंतर आपला जो मसाला आहे त्याला छान तेल सुटायला लागलं आहे. आता यात आपण जो खडा मसाला होता मिक्सरमधून तो बारीक करून घेतला होता तो टाकायचा, पूर्ण मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तोही छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही खडा मसाला ॲज it is पण टाकू शकतात, पण मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे खडा मसाला जर बारीक केला तर त्याची चव खूप छान येते. आता इथं आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा सर्व मसाला छान परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला जो मसाला आहे त्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे आणि व्यवस्थित हा मसाला परतवून झाला. त्यानंतर यात आपल्याला टाकायचं आहे ज्या पाण्यात आपण दुधी भोपळा बॉईल केला होता ते पाणी आपण यात टाकून घेणार आहोत. इथं मी जवळपास 1 कप पाणी टाकून घेतलं आहे आणि आपला जो मसाला आहे तो पुन्हा एकदा छान असा कलसवून घ्यायचा आहे आणि याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊया. एक 4 ते 5 मिनिटांसाठी आपण हे झाकण ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर झाकण काढून बघितलं आहे, खूप छान अशी ही आपल्या भाजीला तरी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण इथं बारीक कट केलेला पुदिना टाकून घ्यायचा आहे आणि पुदिना टाकल्यानंतर पुन्हा एकदा हा मसाला जो आहे तो छान परतवून घेऊया.
हे सर्व मिश्रण परतवून झाल्यानंतर पुन्हा यावर एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा हा जो आहे दालच्याचा मसाला हा छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एक गोष्ट इथं लक्षात असू द्या, तुम्ही हा मसाला जितकं जास्त परताल तेवढा आपला दालच्याला जी आहे ती टेस्ट वाढणार आहे. आता पुन्हा मी इथं 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. जे पाणी आपण दुधी भोपळा बॉईल करायला वापरलं होतं तेच पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. आपला जो मसाला आहे त्याला छान तरी यायला लागलेली आहे आणि आता इथं आपण या स्टेजला chicken ॲड करायचं आहे. chicken ॲड करून झाल्यानंतर याला जवळपास 4 ते 5 मिनटं तुम्हाला कंटिन्यू परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं chicken यात परतवून घ्याल तेवढा तो मसाला त्यात मॅरिनेट होईल आणि आपली जी आहे दालच्याची टेस्ट ती अजूनच छान होईल आणि जो मसाला आहे तो चिकनमध्ये अगदी व्यवस्थित जाईल आणि आपलं जे chicken आहे ते छान ज्यूसी आणि पल्पी असं होणार आहे. आता इथं आपण आता यावर झाकण ठेवून देऊया. दुसरीकडे आपला कुकरही थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता डाळी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, भाज्याही त्यातल्या व्यवस्थित शिजल्या आहेत. शक्यतो चमच्यानेच याला तुम्ही घोटून घ्या, नसेल चमच्याने होत तर रवी वापरली तरी चालेल, पण त्यातली जी डाळ आहे हरभऱ्याची डाळ ते आपल्याला ग्रॅन्युल्स तसेच हवे म्हणून तिला जास्त घोटायचं नाही. तुम्ही बघू शकता इथे त्याचे ग्रॅन्युल्स दिसत आहेत. आता आपण 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं जे chicken आहे ते बऱ्यापैकी शिजण्यात आलं आहे. तर यात आपल्याला दालच्याला कशी क्वांटिटी हवी त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. इथं मी पाणी ॲड केलेलं आहे, ज्यात आपण भोपळा शिजवला होता तेच पाणी मी इथं ॲड करून घेतलेलं आहे आणि यावर झाकून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आपला जो दालचा आहे तो 70 ते 80% व्यवस्थित शिजलेला आहे, पण हा आपल्याला जवळपास 90% शिजलेला हवा आहे. तर मी याच्यावर पुन्हा एकदा झाकण झाकून घेत आहे आणि याला 7 ते 8 मिनिटांसाठी पुन्हा एकदा झाकून देत आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं जो chicken आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. जवळपास 90% हे chicken शिजलेलं आहे. त्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता या स्टेजला इथं आपलं जे chicken आहे ते व्यवस्थित शिजलेलं असताना आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ ह्या पातेल्यामध्ये टाकायची, म्हणजेच चिकनमध्ये टाकायची आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली जी आहे चिकन दालच्याची 90% प्रोसेस पूर्ण झालेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्याची टेस्ट बघायची. जर गरज असेल तर तुम्ही यात मीठ आणि दालचा मसाला टाकायचा आहे. आता मला ही क्वांटिटी वाढल्यामुळे यात अजून मीठ टाकावं लागणार आहे. तर मी इथं आता चवीनुसार यात पुन्हा एकदा मीठ टाकून घेत आहे. त्या अगोदर मी कुकर धुवून त्यात अजून पाणी थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आहे. आता आपण इथं पुन्हा मी यात चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. सोबतच दालच्याचा मसाला 2 टेबलस्पून तोही टाकून घेतलेला आहे आणि आपलं जे आहे सर्व साहित्य पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर यात आपण जो दुधी भोपळा उकडून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे.
दुधी भोपळा टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता इथं थोडीशी आपल्याला जवळपास 1 चमचा कसुरी मेथी घ्यायची आणि ती पण क्रश करून टाकायची. कसुरी मेथीमुळे एक छान टेस्ट येते आणि तेवढाच सुगंधही छान येतो. कसुरी मेथी टाकल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला टाकायचा आहे चिंचेचा कोळ. तुम्हाला जर हा कोळ नसेल टाकायचा तर तुम्ही निंबू वापरला तरी चालेल किंवा कैरीचा सीझन असेल तर कैरी वापरली तरी चालेल, पण चिंचेच्या कोळने खूप छान अशी चटपटीत टेस्ट येते. स्पायसी चटपटीत असा हा दालचा तयार होतो. 7 ते 8 मिनिटांनंतर आपला जो दालचा आहे तो व्यवस्थित छान तयार झाला आहे. त्याला उकळी आली, त्यात आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपला पुण्याचा फेमस चिकन दालचा. आणि हा जो दालचा आहे तो राईससोबतच सर्व केला जातो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.